paaru मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की पारू मारुतीसोबत जायला तयार झालेली असते. तिने सगळं सामान आवरलेलं असतं, भरलेलं असतं आणि त्यानंतर मग मारुती, पारू आणि गणी अहिल्यादेवीचा निरोप घेण्यासाठी गेलेले असतात. ते जातात त्यावेळेस अहिल्या मारुतीला म्हणते की मारुती, आता तब्येत बरी आहे ना, आणि जरा आराम कर, दोन दिवस तू गाडी चालवायला नको घेऊस. त्यावेळेस मारुती म्हणतो की अहिल्या मॅडम, उद्यापासून मी तुमच्या गाडीवर नसणार आहे कामाला, मी नोकरी सोडतोय. आणि त्यावेळेस सगळ्यांनाच शॉक बसलेला असतो. सगळेजण आश्चर्याने उठतात आणि म्हणतात की नोकरी सोडतोय म्हणजे? त्यावेळेस मारुती म्हणतो की मी तुमचा इथे निरोप घ्यायला आलेलो आहे. आणि त्यावेळेस अहिल्या म्हणते की मारुती, तू नोकरी सोडण्याचं कारण मला सांगावंस असं मला वाटतं. आणि त्यानंतर मारुती आदित्यकडे आणि पारूकडे पाहत असतो. तर ते दोघेही खूपच घाबरलेले असतात असं आपल्याला पाहायला भेटते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.